नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, सराईत saiber गुन्हेगार आपल्या फोनमधील personal data चोरण्याचा प्रयत्न करतात किंवा आपला mobile फोन हॅक करण्याचा प्रयत्न करतात. अशावेळी आपण आपल्या मोबाईलवर तीन सेटींग अवश्य करून घ्या. आता त्या तीन सेटींग कोणत्या, यासाठी आपण सर्वप्रथम chrome मध्ये जाऊ. या ठिकाणी chrome दिसते आपल्याला. या ठिकाणी बघा, या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी मी क्लिक करून घेतो. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा थ्री डॉट आपल्याला दिसतात. या ठिकाणी बघा, हे जे थ्री डॉट आहे या थ्री डॉटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या थ्री डॉटवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला जायचं आहे स्क्रीन स्क्रॉल करत या सेटींग ऑप्शनवर, या सेटींग ऑप्शनवर जायचं आहे. या सेटींगमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी बघा भरपूर सारे मोबाईलचे फंक्शन दिसत आहे. तर आपल्याला यामध्ये जायचं आहे प्रायव्हसी अँड security या ठिकाणी, यावर क्लिक करायचं आहे. मी यावर क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दिसत आहे, या ठिकाणी security च्या खाली सेफ ब्राउजिंग यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बघा अशा प्रकारची इन्हॅन्स प्रोटेक्शन नंबर एक, नंबर दोन स्टँडर्ड प्रोटेक्शन आणि number three no protection, not recommended, does not protect your against dangerous website या ज्या तीन बाबी दिसत आहे, हा एक गोल, हा दुसरा गोल आणि हा तिसरा गोल. तर यामध्ये आपल्याला इन्हॅन्स प्रोटेक्शन या ठिकाणी या गोलवर क्लिक करायचं आहे आणि ही सेटिंग करून घ्यायची आहे. ही सेटिंग झाल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बघा, ही सेटिंग झाल्या यानंतर मित्रांनो आपल्याला यायचं आहे प्रायव्हसी अँड security च्या खाली sefty चेक. हे बघा या ठिकाणी sefty चेक दिसते, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बघा Chrome is up to date हे राईट खून आलेली आहे. इन्हॅन्स सेफ ब्राउझिंग ही सुद्धा राईट आहे. परमिशन लुक गुड ही सुद्धा राईट आहे आणि नोटिफिकेशन लुक गुड ही सुद्धा राईटची खून या ठिकाणी आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण saiber गुन्हेगारापासून आपला मोबाईलचा data चोरण्यापासून आपल्या मोबाईलला वाचवू शकतात. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.